सावित्रीच्या लेकी आम्ही, तू आई समद्यांची झाली, चाल मर्दानी तुझी रूढवाट तुला भ्याली. लाथाडलास अंधार तू आणि उजेड आम्हा दिला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. हाय नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांना आजच्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपली एक मैत्रीण आहे, तिने कमेंट केली की आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक छानसा व्हिडिओ बनवा. तर म्हटलं चला आज अगदी समोरासमोर बसूनच तुमच्याशी गप्पा मारूयात. 8 मार्च सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा केला जातो जागतिक महिला दिन म्हणून. जसं की आपला वाढदिवस असतो तो आपल्यासाठी स्पेशल असतो ना, पण तो फक्त आपल्यापुरता असतो. तसंच 8 मार्च हा अगदी सगळ्यांना सामावून घेणारा, सगळ्या स्त्रियांसाठीचा खास असा दिवस आहे. प्रत्येक स्त्रीच्या हक्कासाठी, स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ 8 मार्च हा दिन साजरा केला जातो. तर 8 मार्च हाच महिला दिन म्हणून का साजरा केला जातो तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो? आपण नेहमी महिला दिन साजरा करतो, पण तो का साजरा केला जातो हे आपल्याला माहिती आहे का? तर रशियामधली जी राजधानी आहे पेट्रोग्राड म्हणून, तर तेव्हा पूर्वी स्त्रियांना कुठलेच हक्क नव्हते, मतदानाचा वगैरे काहीच हक्क नव्हता. तर त्यावेळेस या सगळ्या महिला रशियामधल्या आहेत, म्हणजे वस्त्रोद्योग जे कंपन्या होत्या त्याच्यामधल्या सगळ्या महिला ह्या बाहेर पडल्या आणि त्यांनी संप निदर्शनं केली स्वतःच्या हक्कासाठी. आणि त्यांनी पहिलं महायुद्ध समाप्त करण्याची आणि रशियामध्ये जो पहिल्या महायुद्धामध्ये अन्न तुटवडा निर्माण झालेला तो संपुष्टात आणण्याची आणि जो राजा होता त्याची झारशाही समाप्त करण्यासाठी खूप मोठं आंदोलन केलं. या दिवशी त्यांचे जे राज्यकर्ते होते त्यांच्या विरोधामध्ये जाऊन सगळी बंधनं जुगारून देऊन सगळ्या महिला ह्या बाहेर पडल्या. त्यांनी या संपाला पाठिंबा दिला आणि रशियामध्ये एक मोठी राज्यक्रांती घडली. आणि त्यानंतर रशियाचा सम्राट होता जो निकोलस, त्याला पायउतार व्हायला लागलं आणि त्याच्यानंतर जे दुसरे राज्यकर्ते सत्तेमध्ये आले त्यांनी महिलांना समान अधिकार देण्याची घोषणा केली आणि तेव्हापासून 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आपल्याकडे भारतामध्ये 1975पासून हा जागतिक महिला दिन साजरा करायला सुरुवात झाली. खरं तर आपल्याला आता पुरुषांप्रमाणे समान हक्क मिळालेला आहे, समान अधिकार मिळालेले आहेत आणि आता बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जवळजवळ सगळ्याच क्षेत्रामध्ये स्त्रिया ह्या आघाडीवरती आहेत. आणि आता जे आपण विविध पदांवरती काम करतो, या सगळ्यात जास्त ह्या शिक्षित झालेल्या महिला आहेत. तर त्याच्या पाठीमागे आपल्या ज्या सावित्रीबाई फुले आहेत त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्यामुळं आपण ना सावित्रीच्या लेकी आहोत. खरं तर स्त्री ही आई, पत्नी, बहीण आणि मुलगी यांच्या भूमिकेतून समाजाला घडवत असते. तर त्या आपले जे व्हिडिओ असतात नेहमीचे, तर ते नेहमीच आपल्या गृहिणीच्या किंवा स्त्री मनाच्या भोवती फिरणारे असतात. तेच विषय आपण नेहमी घेत असतो आणि तुम्हालासुद्धा ते आवडतात. पण आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं थोडंसं वेगळं मला तुमच्याशी बोलायचं आहे.
खरं तर 8 मार्च हा आपण महिलांच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी साजरा केला जातो. पण खरंच आता आपल्याला या 8 मार्चची म्हणजे महिला दिनाची गरज आहे का? आणि कुठल्या हक्काची आपल्याला आता गरज आहे, कुठल्या अधिकारांची आपल्याला गरज आहे, हे आता आपण आपलाच विचार करायला पाहिजे. जेव्हा आधी पूर्वीच्या काळी स्त्रियांवरती भरपूर बंधनं होती, आता तशी तर नाही आहेत. अगदी थोडासा अपवाद वगळता आता तशी परिस्थिती नाही आहे. पण तरीसुद्धा अजून पण आपण पूर्णपणे स्वतंत्रमुक्त झालो आहे का? तर नाही. तर आता आपण कुणाच्या बंधनामध्ये अडकलेलो आहोत? तर मला असं वाटतं की आपण ना स्वतःवरतीच खूप सारी बंधनं घालून घेतलेली आहेत. आपण खूप वेळा असं म्हणतो की मला हे नाही जमणार किंवा हे नको करायला किंवा हे केल्यानंतर कसं होईल वगैरे, असं आपण ना स्वतःवरतीच खूप बंधनं घालून घेतलेली असतात आणि त्याच्यामुळे आपण प्रगती करू शकत नाही. तर प्रत्येक वेळेला निगेटिव्ह विचार नाही करायचा, तर आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आता खरं तर आपल्याला इतकं सगळं स्वातंत्र्य आहे, आपण काही शिकू शकतो आणि आपल्या हातामध्ये भरपूर सारे असे मीडिया वगैरे, सोशल मीडिया वगैरे आहे, तर आपण खूप साऱ्या गोष्टी शिकू शकतो, आपली प्रगती करू शकतो. तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण खूप सारा वेळ आहे ना तो वाया घालवत असतो. म्हणजे खूप वेळा आपण असं कारण देतो की मला वेळ नाही, तर आपण ना टाईम मॅनेजमेंट करायला शिकलं पाहिजे. इतरांसाठी नाही, स्वतःसाठी थोडासा वेळ तरी काढायला पाहिजे. हल्ली बऱ्याचशा घरातून स्त्रियांना सपोर्ट केला जातो. आपण जिजाऊंच्या लेकी आहोत, आपण सक्षम आहोत, आपण स्ट्रॉंग आहोत, पण आर्थिकदृष्ट्यासुद्धा सक्षम होणं खूप गरजेचं आहे. आपण स्ट्रॉंग कधी होतो सांगा? जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या एकदम स्ट्रॉंग असतो, आपण स्वतः काहीतरी कमावत असतो ना, तेव्हा आपण एकदम बिनधास्त, एकदम स्वतंत्रपणे स्वतःचे निर्णय घेऊ शकतो. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी आपण स्वतःच काहीतरी प्रयत्न करायला हवेत. प्रत्येक वेळेला आपण स्वतःच्या माइंडमध्ये जी निगेटिव्हिटी असते ना, की मला हे जमणार नाही असं म्हणण्याची, तर ती काढून टाकली पाहिजे आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करायला शिकलं पाहिजे. अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठी एक स्त्री असते. पण असं सुद्धा म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठी एक पुरुष असतो. पण मला त्याहून पुढे जाऊन बोलायचं आहे की प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे जर दुसरी स्त्री उभी राहिली ना तिला पाठिंबा देण्यासाठी, तिला सपोर्ट देण्यासाठी, तर ती नक्कीच यशस्वी होते. पण दुर्दैवानं असं होताना दिसत नाही, कारण आपण खूप वेळा बघतो की एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचा द्वेष करत असते, तिरस्कार करत असते आणि जेलसी करत असते. तर अशी दुसऱ्यांची जेलसी करून प्रगती होत नसते. आणि या संदर्भातलीच एक गोष्ट आहे, तर मी तुमच्या शेअर करते, कदाचित तुम्ही ती ऐकलीसुद्धा असेल. तर आपले जे भगवान शंकर आहेत आणि देवी पार्वती हे एकदा असेच बसलेले असतात आणि त्याच वेळेस शुंभ निशुंभ हे जे दोन राक्षस आहेत तर ते तिथं हल्ला करतात. आणि त्यांनी हल्ला केलेला बघून देवी पार्वतीला इतका राग येतो की ती रागाने एकदम क्रुद्ध होऊन जाते. खूप क्रोधित होते ती आणि तिचा जो अवतार होतो, ॲक्च्युली पार्वती देवी पार्वतीचं स्वरूप तर आपल्याला माहिती आहे, ती शांत असते, पण जेव्हा तिला राग येतो तेव्हा ती एकदम कालिका मातेचं रूप घेते. जर तुम्ही कालिका देवीचे स्वरूप बघितलं असेल तर तुम्हाला माहितीच आहे की चेहरा एकदम खूप रागीट असा आहे देवीचा. आणि अशा वेळेला जेव्हा देवी क्रोधित झालेली होती तेव्हा भगवान शंकर तिथं गेले तर तिने भगवान शंकरांना सुद्धा बघितलं नाही, त्यांना आपल्या पायाखाली थोडं म्हणजे पायदळी केलं. तर तुम्ही जर फोटो बघितला असेल देवीचा तर पुन्हा एकदा बघा की तिने डाव्या पायाखाली भगवान शंकरांना सुद्धा पायदळी केलेलं आहे. म्हणजे रागाच्या भरात, म्हणजे इतके राग अनावर झालेला होता देवीला आणि त्यातच तिने शुंभ निशुंभ या दोन राक्षसांना मारण्यास सुरुवात केली. आता शुंभ निशुंभ जे होते त्यांना असा वर स्वतः शंकरांनी दिलेला होता की जेव्हा शुंभ निशुंभांना कोणी ठार करेल तर त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून एक राक्षस तयार होईल आणि त्याच्यामुळे असे अनेक राक्षस तयार होत होते. देवी त्या दोघांनाही मारत होती पण त्यांच्या प्रत्येकाच्या रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस तयार होत होते आणि त्यामुळं देवीला त्या प्रत्येकाला ठार मारण्यामध्ये खूप एनर्जी जात होती. मग आता देवीचं रूप तुम्हाला माहितीच आहे की देवी जी कालिका माते आहे तिचा जी जीभ आहे ती खूप अशी लांब आहे, आपण फोटोमध्ये वगैरे पण बघतो. तर देवीनं काय करायला सुरुवात केली की जसं ते रक्त सांडायला सुरुवात केली तसं तिने ते जिभेने चाटायला सुरुवात केली की जेणेकरून रक्त जमिनीवर पडता कामा नये म्हणून. आणि त्याच्यानंतर एक अशी खापरी असते तर तीसुद्धा घेतली आणि त्याच्यामध्ये ते रक्त साठवायला सुरुवात केली आणि त्यामुळं अशा रीतीने रक्ताचा एक थेंबसुद्धा खाली पडला नाही आणि शुंभ निशुंभ हे ठार झाले. तर याच्यातून बोध काय घ्यायचा आहे, आता या पुराणातल्या गोष्टी झाल्यात आणि आपण त्या तिथूनच ऐकलेल्या आहेत, आपल्या मनाचं काही नाही. तर याच्यातून बोध काय घ्यायचा की जेव्हा आपल्याला राग अनावर होतो तेव्हा ह्या द्वेष, तिरस्कार या गोष्टी आपल्यावरती हावी होतात आणि त्या रागाच्या भरामध्ये आपल्याला आपली माणसंसुद्धा दिसत नाहीत. आणि जसं त्या शुंभ निशुंभाच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस तयार होत असतात, तसंच आपला जो राग द्वेष आहे ना त्याच्यातून अजून अजून राग द्वेष अजून वाढत जातो, स्वतःला विसरायला लावतो. त्याच्यानंतर जी देवी जेव्हा शांत झाली, तिच्या मूळ रूपामध्ये आली, तेव्हा तिच्या लक्षात आलं की अरे आपण तर भगवान शंकरांना सुद्धा पायदळी केलेला आहे. तेव्हा ती भगवान शंकरांची सुद्धा माफी माग. तर या गोष्टीवरून काय लक्षात घ्यायचं की जे राग, द्वेष, तिरस्कार हे सगळे अवगुण आहेत ना, तर ते आपण जितके मनामध्ये धरून ठेवू ना तितके ते जास्तीत जास्त वाढत जातात. म्हणून आपण त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. तर आता तुम्ही म्हणाल की बोलायला सोपं आहे, पण नाही, करायलासुद्धा ते अवघडच आहे. बोलायलासुद्धा ते सोपं असलं तरी करायलासुद्धा ते अवघडच आहे. पण जर स्वतःची प्रगती करायची असेल, स्वतःला आनंदात राहायचं असेल तर काही गोष्टींच्याकडे दुर्लक्ष हे करावंच लागतं. किंवा स्वतःचा जो राग, द्वेष किंवा दुसऱ्यांचा मत्सर करणे हे जे अवगुण आहेत ना त्यांना थोडंसं बाजूला आपण ठेवलं ना आणि स्वतःवरती फोकस केला की आपल्याला आपल्या आनंदाचा झरा सापडतो. आता हे मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगत आहे की जेव्हापासून मी स्वतःवरती फोकस केला तेव्हापासून मी खूप आनंदी राहायला लागली.
म्हणजे कोणाचं काय चाललं आहे किंवा असं दुसऱ्यांच्याकडे जेव्हा आपण लक्ष द्यायचं बंद करतो आणि फक्त स्वतःच्या प्रगतीविषयी विचार करतो, स्वतःच्या आनंदाचा विचार करतो ना, तेव्हा आपोआपच आपण आनंदी होतो. तर आपल्या व्हिडिओच्या खाली काही कमेंट असतात, त्याच्यावरून मला काही गोष्टी सांगायच्या आहेत की खूपशा आपल्या मैत्रिणी आहेत, त्यांना खूप एकटं वाटत असतं, त्यांना असं कोणाशी तरी बोलावंसं वाटतं, पण बोलण्यासाठी कोण नसतं. आजकाल हीच परिस्थिती आहे की सगळ्यांच्याच मनामध्ये एवढा द्वेष, तिरस्कार किंवा जेलसी भरलेली आहे की प्रत्येकजण आपापल्याच कोशामध्ये आहे, एकमेकांशी मैत्री करायला मागत नाही, एकमेकांशी चांगलं वागायला मागत नाही, त्याच्यामुळे कुणाशी बोलावंसं वाटत नाही. आणि खरं सांगायचं तर खरे मित्र मिळणं तसं थोडंसं अवघडच आहे. ज्यांना खरे मित्र असतात, खरी नाती असतात ना, ती खरंच खूप श्रीमंत माणसं असतात. पण असा एकटेपणा जेव्हा वाटतो ना, तेव्हा आपण स्वतःला बिझी करायला शिकलं पाहिजे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या कामामध्ये आपण बिझी राहिलं पाहिजे. असं म्हटलं जातं की जो व्यस्त है वही स्वस्थ है. आता तसं बघायला गेलं तर ॲज सच आपल्यावरती काही बंधनं नाही आहेत, पण जी काही आहेत ना ती आपण स्वतःच स्वतःवरती लादून घेतलेली आहेत. तर ही बंधनं आता आपल्याला दुसऱ्यांच्याकडून स्वतंत्र व्हायचं नाही आहे, तर आपणच आपल्या मनाने जो आपल्याला बंधनं घातलेली आहेत त्याच्यापासून आपल्याला स्वतंत्र व्हायचं आहे. आणि हा लढा इतरांच्या विरोधात नाही आहे, तर आपल्याकडे एक म्हण आहे की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. तर इथं खूप वेळा तरी अशीच परिस्थिती बघायला मिळते की एक स्त्री स्त्रीची दुश्मन असते. तर आपणच आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे एकमेकींना आणि अन्यायाविरुद्ध उभं राहिलं पाहिजे. अशा शिक्षणाचा काय उपयोग जर तुम्हाला स्वतःचं मत नसेल, चुकीच्या गोष्टींना तुम्हाला विरोध करता येत नसेल. शिक्षण हे फक्त पद आणि पैसा मिळवण्यासाठी नसतं, तर समाजासाठी सुद्धा त्याचा काहीतरी उपयोग आपल्याला करता यायला हवा. तर आता जाता जाता चार ओळी त्यांच्यासाठी की ज्यांच्यामुळे आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत, त्या म्हणजे आपल्या सावित्रीबाई फुले. सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. सावित्रीच्या लेकी आम्ही, तू आई समद्यांची झाली, चाल मर्दानी तुझी रुढवाट तुला भ्याली. लाथाडलास अंधार तू आणि उजेड आम्हा दिला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू प्रेरणा स्त्रीत्वाची, तू लढलीस लढाई माझी, जग बदलण्यास मी होईल वारस तुझी. तुझ्यामुळेच माझ्या सृजनाचा सन्मान झाला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तर आजचा हा व्हिडिओ खास माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठीच डेडिकेटेड होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी अगदी आतुरतेने वाट पाहत राहीन. तुम्ही जेव्हा कमेंट करता ना, तेव्हा जसं तुम्हाला वाटतं की तुम्ही व्हिडिओ पाहताना मी तुमच्याशी बोलते, तसंच तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा मलाही वाटतं की तुम्ही प्रत्यक्षात माझ्याशी बोलतच आहात. त्यामुळं नक्की कमेंट करा. आणि आता जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्ही आम्ही सावित्रीच्या लेकी, आपण जिजाऊंच्या लेकी, खुश रहा, आनंदी रहा.